या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आश्विन शुद्ध पौर्णिमेपासून पहाटेच्या मंगलमय वातावरणात गावागावामधून अभंग, भूपाळी भजन आणि परिसर भक्तिरसाने न्हावून निघत आहे. भजनी मंडळाकडून काकड आरतीचा उपक्रम दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने आयोजित करण्यात येतो. सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील मनेगाव येथील भजनी मंडळाकडून काकड आरती व भजनाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज पहाटे महिला पुरुष एकत्रितपणे विठ्ठल मंदिरात मोठ्या भक्तिभावाने दोन्ही मालिका दुपाचे अभंग गातात. त्यात देवाला उठवण्याचा अभंग, वासुदेव, पांगळा, आंधळा, मुका, बहिरा, योगी तसेच भूपाळ्या गवळणी, त्याचप्रमाणे माऊलीचे अभंग टाळ मृदुंगाच्या निनादात गायले जातात. त्यानंतर काकडा भजन प्रभू रामचंद्र पांडुरंग ज्ञानेश्वर माऊलीच्या आरतीने सांगता होते. महिन्याभराच्या काकडा भजनाची सांगता कार्तिक शुद्ध पौर्णिमेला परिसरातून दिंडी काढत महाप्रसाद भंडाऱ्याने केली जाते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
राम राम स्मरावी. अल्प आयुष्य मानव देह, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाचे उरले ते पाहे गा, काय उरले ते राम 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 स्मरावी.
गंगा यमुना नर्मदा सिंधू कावेरी सीता वाताय.
वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, साधू संताची निंदा केली, हरी भक्ताची स्तुती नाही केली,
हरी भक्ता
साधू संताची निंदा केली, हरी भक्ताची स्तुती नाही केली, देवाचा बंधू एका जनार्दनी कृपा मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, आ बहिरा झालो या जन्मी, नाही ऐकले हरी कीर्तन, नाही केले पुराण श्रवण. स्वामी माझा गोपिका स्वामी माझा देखिला गे माय यमुनेच्या तीरी, देखिला गे माय यमुनेच्या तीरी.
हात खांद्यावर
राधिकेच्या
मयूर
सोबत
पुच्छ
सोबत
मयूर पुच्छ
सोबत. देखिला गे माय यमुनेच्या तीरी, देखिला गे माय यमुनेच्या तीरी, देखिला गे माय यमुनेच्या तीरी, देखिला. सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर, मेघ श्याम लावण्य
टाळ लावून टाळ वाजव तू.
सगुण मेघ श्याम लावण्य सुंदर,
लावण्य.
सुंदर.
हे राम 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 जय जय राम राम राम. हे राम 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 जय जय राम राम राम.
सिंधू पौर्णिमेपर्यंत काकडा भजन हे चालू दरवर्षी असतं. तर दररोज आपले दोन्ही मालिका रूपाचे अभंग आणि देवाला उठवायचे अभंग आणि देवाला काकड आरती करायचे अभंग म्हणले जातात. नंतर पुढे वासुदेव, पांगूळ, आंधळा, मुका, बैरा, जोगी असे अभंग दररोज म्हणले जातात.
मध्ये भोपाळे भोपाळे मध्ये मध्ये भोपाळे द्या.
आणि नंतर भोपाळ्या आणि गवळणी आणि नंतर माऊलीचे अभंग म्हणले जातात.
माऊलीचा आबा.
आणि शेवट याची आपली आरती केली जाते.
माऊलीचा अभंग, आरती,
प्रभू रामचंद्राची आरती केली जाते, पांडुरंगाची आरती केली जाते, ज्ञानेश्वर माऊलीची, तुकाराम महाराजांची आरती केली जाते.
पांडुरंगाची महाराजांची आरती केली जाते.
आणि नंतर शेवट भजन होऊन समाप्ती होती. असा एक महिना हा काकड्याचा आरंभ चालतो. सर्व स्त्रिया पुरुष भक्तिभावानं मंडळी सर्व येतात, जमतात आणि सर्व आनंदात उत्सवात हा कार्यक्रम नियमाप्रमाणे होत चालतो दरवर्षी.
येतात राहत.